नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नरेंद्र मोदी यांच्यामुळे महिला सक्षम, सुरक्षित. ॲडव्होकेट स्वाती शिंदे. नमो चषक भव्य रांगोळी स्पर्धेला जतमध्ये प्रचंड प्रतिसाद. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तमनगौडा रवी पाटील यांच्या वतीने नमो चषक अंतर्गत भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन येथील KM हायस्कूलमध्ये पार पाडण्यात आले. त्याला जतमधील युवती व महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. अयोध्येमधील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना या विषयावर स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ ॲडव्होकेट स्वाती शिंदे व तमनगौडा रवी पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी रवी पाटील यांच्या सौभाग्यवती सावित्रीताई रवी पाटील, माजी नगरसेविका श्रीदेवी सगरे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा तेजस्विनी वनमाणे, विजयालक्ष्मी बिराजदार, सुरेखा लोणी उपस्थित होते. रांगोळी स्पर्धेचं संयोजन शिवनगर मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले. यासाठी निशा पाटील, अनुष्का नकाते, स्वप्ना स्वामी, वर्षा गुरकी, सुनील गोसावी, अविनाश काळे, प्रशांत साळुंखे, विनायक फडणीस यांचे सहकार्य लाभले. तमनगौडा रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. विविध शासकीय योजनांच्या लाभांसाठी ऑनलाईन नोंदणीसाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आलाय. त्याचा तालुक्यातील सर्व भगिनींनी लाभ घ्यावा. महिलांना सक्षम व उद्योगी बनवण्यासाठी आम्ही विशेष लक्ष देणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशातील महिला सुरक्षित असून त्यांना सक्षम बनवण्यासाठी मोदी सरकारने अनेक योजना राबवला असल्याचं प्रतिपादन भाजप महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केलंय. महारंगोली स्पर्धेचा निकाल असा: महिला गट प्रथम क्रमांक आरती पोद्दार, द्वितीय शांता कारंडे, तृतीय सीमा राऊत, उत्तेजनार्थ श्वेता क्षीरसागर. युवती गट प्रथम क्रमांक समृद्धी मोरे, द्वितीय मिताली कांबळे, तृतीय सौंदर्य कायापुरे व उत्तेजनार्थ समृद्धी घोडके.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.